काय मारतो तुझ्या? काय मारतो?
मरतोय.
मरतोय ना बघा, मारतोय काय त्याच्या आईला अवघड झाले.
संन्यास.
त्यांना नाशिक मारतोय.
तणनाशक पितोय.
गुळमाडगार बोलाली मला, म्हणती पाठीव पंप बघितला नाही मला, म्हणती चल की तेवढं एक पंप आमच्याला बी मारतील, जमत नाही.
पाणी दे काय नाही.
तर बऱ्याच वर्षानंतर ना भाऊ भाऊजी कापड बिटी काय शेतात निघालाय भाऊ. ए बघा हाय काय ही म्हणा, मी कोल्हापूरला जाताना अशी घालतोय. कसा आहे चेपल बघा, चेपल पायात. ते म्हणा प्रगतशील शेतकरी म्हणायचा यो. गो काय म्हणते याला, ग्रामोदन तलावाला उसा मारशील तिच्या म्हणा, ऊस पिवळा पटाक जाळून टाकेल. खिशात हात घालून उभारलाय. इकडे आईला सांगितले पाणी आणि हिरीतले. हे बघा आता यो घेणार आलं घेत. हा वत वत तिची म्हणा वत. हा येते येते शेतकरी पोरं.
शेतकऱ्याची पोरं.
त्यात लिंबू जरा घाल, युरिया घाल, पाक जाळून खाक होते, धुळा उडते बघ.
माळे टाकलाय.
हा निरमा बी घाल, दुपटी बी घाल आणि काढ धुवून टाक सगळं.
आल्यावर पिऊन बी ये म्हणा.
<laughs> नको पिऊन येऊ नकोस, अजून जरा काम लय बाकी आहेत आमची. <laughs>